विषय आहे प्रेम रोग. प्रेम रोग हा असा रोग आहे ज्या जगातल्या प्रत्येक माणसाला असतो, छोटा असो की मोठा असो, हा एक रोग असतो. त्याला जातीचं पातीचं कुठल्याही प्रकारची अट नसते, त्याला अमर्यादा असते, त्या कुठल्याही जातीत जाऊन फिट होतो असा हा रोग आहे. तो रोग असा प्रकारचा रोग आहे की आपल्याला पालन पोषण करणाऱ्या आई वडिलांना बी तो धोका देऊ शकतो. आपण लहानपणापासून आपल्या मुलींना किंवा मुलांना आपण आपल्या भरोश्यावर त्यांना पाळतो, तो रोग त्यांना सुद्धा सोडत नाही, त्यांना सुद्धा धोका देतो. अशा प्रकारचा रोग आहे. काय करणार हो? अहो, तुम्हाला जे काय कार्य करायचं होतं तुम्ही करून घेतलात, पण एकदा तरी आपल्या आई वडिलांना सांगून तर बघा, नाहीतर तुमचा तो निर्णय तो पक्काच होता. बघा तरी कोशिश करून मार्ग निघतो. अहो मित्रांनो, हा रोग चार मुलाच्या बापाला सुद्धा झालेला आहे. अहो मी सांगितलं त्याला, अशा प्रकारच्या चुका करू नको, तुझ्या बायकोला, पोरांना आणि नातेवाईकाला माहीत पडलं तर. तो म्हणतो माहीत कसं पडणार, कोण सांगणार? अहो अशा भ्रमित राहू नका, कधी ना कधी माहीत पडणार. माहीत पडलं, भांडणं झाले, वाद झाला, पोरांनी बापाचा कॉलर सुद्धा धरला. अशा काळात काय करणार? बापाला राग आला ना, आईला धोका दिला ना, त्याच्यामुळे त्याला प्रेमरोग नाही म्हणत, त्याला बेशरम रोग म्हणतात. हा कोणाला बी होऊ शकतो, कुठल्याही प्रकारचा रोग असो, याला बेशरम रोग म्हणतात. ठीक आहे, वाचा, सावधान.